भारत पाकिस्तानमध्ये सध्या सुरू असलेल्या संघर्षाच्या पार्श्वभूमीवर तुळजाभवानीच्या दर्शनाला येणाऱ्या भाविकांची कडक तपासणी सुरू आहे. भारत आणि पाकिस्तानमध्ये सध्या सुरू असलेल्या संघर्षमय परिस्थितीच्या पार्श्वभूमीवर तुळजाभवानीच्या मंदिर परिसरातही भाविकांच्या आणि मंदिराच्या सुरक्षेच्या कारणास्तव मंदिर संस्थांकडून मोठी काळजी घेतली जात आहे. राज्यासह परराज्यातूनही तुळजापुरात येणाऱ्या भाविक भक्तांची संख्या मोठ्या प्रमाणात असल्याने दर्शनासाठी आलेल्या भाविकांची आणि त्यांच्या सामानाची सुरक्षा गाईड्स आणि मेटल डिटेक्टर स्कॅनिंग मशीनद्वारे कडक तपासणी करूनच भाविकांना देवीच्या दर्शनासाठी आत सोडले जात आहे.
सध्या भारत आणि पाकिस्तान यांच्या दरम्यान असलेल्या तणावाच्या अनुषंगाने आपण सुरक्षेच्या दृष्टिकोनातून सुरक्षा रक्षकांना अत्यंत महत्त्वाच्या सूचना दिलेल्या आहेत, कडक सूचना दिलेल्या आहेत आणि काही संशयास्पद गोष्टी आढळल्या तर तात्काळ पोलिसांना कळवण्यास सांगितलेलं आहे. आपल्याकडे 3 शिफ्टला प्रत्येकी 70 ते 75 सुरक्षा रक्षकांच्या मदतीने आपण पूर्ण मंदिराची सुरक्षा पाहतो. सध्या आजही महाद्वारला एकूण 5 गार्डच्या मदतीने सुरक्षेच्या तपासणी करून भाविकांना आत सोडतो. आई तुळजाभवानीच्या दर्शनासाठी रोज हजारो भाविक येतात. या भाविकांची रोजच्या रोज तपासणी केली जाते. येणाऱ्या भाविकांची तपासणी करण्यासाठी आपण सुरक्षा रक्षकांच्या माध्यमातून आणि सुरक्षा रक्षकांच्या माध्यमातून त्यांची फ्रिस्किंग करून मेटल डिटेक्टरच्या सहाय्याने आणि back scanning, x-ray back स्कॅनिंगच्या सहाय्याने तपासणी करूनच भाविकांना आत प्रवेश दिला जातो. आणि त्यांची पूर्ण तपासणी झाल्याशिवाय किंवा काही गोष्टी संशयास्पद आढळल्या तर तात्काळ आपण पोलीस चौकीला कळवून त्यांचे तक्रार नोंद करून घेतो.